सांगली सुरक्षा रक्षक मंडळ तथा सहाय्यक कामगार आयुक्त मुजम्मल मुजावर तसेच सातारा सहाय्यक कामगार आयुक्त भिसले यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून सुरक्षा रक्षक गार्ड भरती केली आहे. त्यांची चौकशी होऊन त्यांनी दिलेल्या नियुक्त्यांना तत्काळ स्थगिती देण्यात यावी व त्यांच्या मालमत्तेची चौकशी करण्यात यावी, यासाठी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय सातारा येथे जनता क्रांती दलाच्या वतीने धडक मोर्चा काढण्यात आला.
आज दिनांक तेवीस रोजी जनता क्रांती दलाच्या वतीनं या ता जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त भिसले साहेब आणि सांगली जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त मुजावर साहेब यांनी जो बेकायदेशीररित्या भरती केलेली आहे त्या भरतीच्या निषेधार्थ आणि ती भरतीला तात्काळ स्थगिती द्यावी यासाठी आज आम्ही या ठिकाणी धडक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आम्हाला प्रशासनाला सांगायचं आहे, जर दोन हजार अठरा ते एकवीसपर्यंत समुच्चय पूल तयार करण्यात आला, मुलांच्या मुलं तरुण मुलं उन्हामध्ये पावसामध्ये रनिंग केलं, त्यांनी मेडिकल सगळ्या अटी पात्र झाल्या, त्यांचं प पात्र यादी तयार झाली आणि यादी तयार होऊन यांनी पैशाच्या आमिषाला बळी पडून या दोन्ही आयुक्तांनी प्रचंड भ्रष्टाचार केलेला आहे आणि बेकायदेशीर अशी भरती केलेली आहे. तर त्या भरतीला तात्काळ स्थगिती द्यावी म्हणून आम्ही जनता क्रांती दलाच्या वतीनं आज आयुक्त कार्यालयावरती धडक मोर्चा काढत आहोत. प्रशासनानं योग्य वेळी जर कारवाई केली नाही, संबंधितांना निलंबन करावं आणि आयुक्तांच्यावरती कारवाई करावी एवढी या या ठिकाणी मागणी आहे. जर प्रशासनाने योग्य कारवाई केली नाही तर आम्ही उपायुक्त पुणे यांच्यावरती एक येत्या दोन दिवसामध्ये लगेच मोर्चाचं आयोजन करणार आहोत आणि कारवाई करण्याची मागणी करणार आहोत.
अच्छे लोगों की अच्छी पसंत आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर. अच्छे लोग, अच्छी पसंत, royal biryani and caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.